आज एकोणीस फेब्रुवारी अ, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने पाचोरा शहरामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले समर्थक या ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. आज देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या उदयनराजे भोसले परिवाराच्या वतीने रेड क्रॉस सोसायटी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. मागील वर्षी देखील यांनी दोनशे बॅग अ, या अ, शिवजयंतीच्या निमित्ताने पाचोरा शहरातून जमा करून दिलेल्या होत्या. रक्तदान हे श्रेष्ठदान समजले जातं. आपल्यासोबत आहेत अ, उदयनराजे भोसले समर्थकांचे अ, ग्रुपचे सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मग काय संकल्पना होती?
मागच्या वर्षी दोनशे बॅगेपर्यंत आमची हे झालेली होती रक्ताची आणि यावर्षी दोनशे पेक्षा जास्त देण्याची हे थोडा कार्यक्रम चालू असल्यामुळे पब्लिक थोडी कमी इकडं.
दोनशे बॅगांपेक्षा जास्त देण्याचा यांचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत पाचोरा येथील अ, सामाजिक कार्यकर्ते अ, सचिन दादा सोमवंशी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. त्यांनी देखील या ठिकाणी भेट दिली. त्याला काय सांगाल?
रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटलं जातं, त्याच्यामुळे रक्तदान या दिवशी घेणं अतिशय सुंदर आहे. हा उपक्रम सगळ्या उपक्रमाच्या एक बाजूला आणि एक बाजूला हा उपक्रम आहे, कारण की रक्ताची गरज काय असते हे ज्या पेशंटच्या घरी रक्त लागतं त्याला कळतं आणि म्हणून रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आणि हे दानचं पुण्यकाम जे महाराजांच्या जयंती निमित्ताने करत आहेत उदयनराजे भोसले समर्थक ग्रुप हा जो आहे ते अ, सालाबादाप्रमाणे या ठिकाणी करतात आणि त्यामुळे त्यांचे अ, पाचोरा तालुक्याच्या वतीने आम्ही आभारच व्यक्त करतो.